मुलांनो, आईवडिलांचं नाव समाजात मोठं करा. आपल्या आईवडिलांचं नाव समाजात मोठं करायचं आहे, पण कसं? आपल्या घराण्याच्या नावाला काळीमा लागेल असं नाही वागायचं आहे. तुमच्या आईवडिलांनी चुकीच्या मार्गाने पैसा कमावला आहे असं जर कोणी तुम्हाला म्हटलं तर तुम्हाला कसं वाटेल? आपले वडील जे काम करतात त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असतो. तुमचं घर, तुमची गाडी, तुमच्या घरात असणाऱ्या सगळ्या सुखसोयी यामुळे तुमची मान ताठ असते. मित्रांमध्ये तुम्ही खूप भाव खाता, पण लक्षात ठेवा, हे सगळं तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या मेहनतीने मिळवलेलं आहे, कमावलेलं आहे. त्यामुळे ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याच्या भ्रमात राहून बिघडण्यामध्ये आपलं लक्ष घालू नका. त्याच्यापासून दक्ष राहा की आपण बिघडणार नाही. तुम्हालाही मेहनत करायची आहे. आज जर तुम्ही अभ्यास केलात, मेहनत केलीत तर उद्याचं भविष्य तुमचं मुलांना खूप छान होणार आहे. आपल्या आईवडिलांच्या जीवावर गमजा मारणं आता बंद करूयात. आज अभ्यास केला तर भविष्यात तुम्ही स्वतःचं घर घेऊ शकाल, गाडी घेऊ शकाल, जी तुमची जबाबदारी आहे. तुमचे आईवडील मोठ्या हुद्द्यावर आहेत, सत्ता आहे, पैसा आहे, नाव आहे, तर त्याचा रुबाब दाखवून जर का तुम्ही चुकीच्या मार्गावर जात असाल तर त्या गोष्टींमुळे तुमच्या कुटुंबाचं नाव मुलांनो खराब होऊ शकतं. असं अजिबात वागू नका की ज्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या नावाला काळीमा लागेल, कलंक लागेल. कारण काय मुलांनो, की तुम्ही जर चुकीचं वागलात ना, वाईट वागलात ना, की लोकांना तुमच्या आईवडिलांना नावं ठेवणं अगदी सोपं जातं. असं आहे की या मुलाच्या पालकांनी चुकीच्या मार्गाने पैसा मिळवला म्हणूनच यांची मुलं अशी निघाली असं देखील म्हणायला समाजातले लोक कमी करत नाहीत. मग तुम्हाला सहन होईल का असं तुमच्या आईवडिलांना बोललेलं? एक लक्षात ठेवा मुलांनो, लोक, नातेवाईक तुमच्या आईवडिलांना नावं ठेवायला टपलेलेच असतात. तुम्ही थोडंसं जरी वाईट वागलात ना की त्यांना खूप आनंद होतो, कारण नातेवाईकांना तुमच्या आईवडिलांना वाईट म्हणण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि त्याला तुम्ही कारण ठरू नका, तुम्ही माध्यम ठरू नका. कारण मग तर काय, ते उठता बसता तुमच्या आईवडिलांना नावं ठेवणार, याच्याकडे जाऊन तुमच्या आईवडिलांची बदनामी करणार, त्यांच्याकडे जाऊन तिथे गॉसिपिंग करणार. आम्हाला माहीतच होतं यांच्या आईवडिलांनी अशा पद्धतीने पैसा कमावला, मग यांची मुलं अशीच निघणार. असं आहे मुलांनो की गेल्या 20-30 वर्षांपासून त्यांनी ज्या कष्टाने आपलं नाव कमावलं, पैसा कमावला, त्याला तुमच्या एका चुकीच्या वागण्याने संपूर्णपणे काळीमा फासला जाऊ शकतो. त्यांनी जे नाव कमावलेलं आहे ते नाव गमावलं जाऊ शकतं. त्याचं कारण तुम्ही ठरू नका.
आपल्याला असं वाटतं की हे नातेवाईक आपले आहेत, आपले अगदी जवळचे मित्रसुद्धा असतात, जवळचे नातेवाईक असतात, काका, मामा, मावशा, आत्या. हे लोक आपल्याला जरी असं वाटत असलं तरी तुमचं चुकलं की त्यांना खूप आनंद होतो. त्यांना असं वाटतं की काय आता करू आणि कसं मी लोकांपर्यंत यांच्या घरामध्ये मूल वाया गेलेलं आहे ही माहिती किंवा ही बातमी पोहोचवू. तेव्हा संपूर्ण पिढी मुलांनो तुमची खराब झाली हे बघण्यामध्ये इतरांना खूप इंटरेस्ट असतो. त्यांच्या स्वतःच्या घरात काहीही हो, पण तुमच्या आयुष्याची वाट लागली ती कधी लागते? ती आपल्या मुलाने जर का आपलं नाव खराब केलं तर तुमच्या वडिलांना जे दुःख होतं, जो जीव तळमळतो मुलांनो, तो लक्षात घ्या की आपल्या हातून चुकूनही अशी चूक होऊ देऊ नका की ज्यामुळे तुमच्या आईवडिलांचं नाव खराब होईल. तर आपल्या वागण्याने, आपल्या अभ्यासाने, आपल्या मेहनतीने, आपल्या चांगल्या सवयींनी, आपल्या चांगल्या संस्कारांनी आपल्या आईवडिलांचं नाव आपण समाजामध्ये मोठं करूया. धन्यवाद.